आताची ब्रेकिंग बातमी हाती आली आहे. अगस्ती कारखान्यावर शेतकरी समृद्धी मंडळातून निवडून आलेले संचालक कैलास वाकचौरे यांनी संचालक पदाचा दिलेला राजीनामा अखेर दीर्घ कालावधीनंतर मंजूर करण्यात आलाय. पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीसला कैलास वाकचौरे यांनी राजीनामा दिला होता. अखेर एका वर्षानंतर हा राजीनामा मंजूर करण्यात आलाय. यापूर्वी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका बैठकीत कैलास वाकचौरे यांच्या संचालक पदाच्या राजीनाम्यावरून आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि चेअरमन सीताराम पाटील गायकर यांची कान उघडणी केली होती. त्यामुळं बरेच दिवस कैलास वाकचौरे यांचा राजीनामा मंजुरीशिवाय पडून होता. अखेर दीर्घ कालावधीनंतर कैलास वाकचौरे यांचा राजीनामा संचालक मंडळानं मंजूर करून त्याचा अहवाल पुणे साखर आयुक्तांकडे पाठवला. आता या रिक्त पदासाठी साखर आयुक्तांकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. या पदावर आपलीच वर्णी लागावी म्हणून लहामटे आणि गायकरांच्या कार्यकर्त्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या राजकीय भूमिकांकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. कैलास वाकचौरे यांचा अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाचा राजीनामा अखेर मंजूर झालाय. आता वाकचौरे पुढे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले असून हा राजीनामा मंजूर करायला एक वर्षांपेक्षा जास्त कालावधी का लागला याबाबत राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. तर यामागे आणखी काही कारण आहे का हे येत्या काळात पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.